मी सुद्धा वास्तविक बघितले तर पत्र नगराध्यक्षासाठी मी अर्ज भरलेला होता, पण जवळजवळ 30 ते 40 वर्ष झाले ओपनमध्ये नगराध्यक्षपद अजून आलेलं नव्हतं. PD साहेबांच्या नंतर ही महिला कधी BC कधी OBC आणि त्या प्रवर्गातून मी नगराध्यक्षसुद्धा झालो आहे. पण आज ओपनमध्ये 40 वर्ष 50 वर्षानंतर ओपनमध्ये नगराध्यक्ष आल्यानंतर माझ्यासारख्या OBC कार्यकर्त्यांनी त्याच्यावर आपलं क्लेम सांगणं मला ती काय प्रामाणिकपणे वाटलं नाही. आणि निश्चितपणे या ठिकाणी मराठा समाजाला कुठं ना कुठेतरी आज संधी मिळालेली आहे आणि त्या संधीत आपला कुठं आडफाटा नको म्हणून मी माझा नगराध्यक्षपदाचा अर्ज काढून घेतलेला आहे. शिवाय या ठिकाणी मुस्लिम समाजाची बी भूमिका जी आहे, आत्तापर्यंत मुस्लिम समाज हा मराठा समाजाच्या मागं राहिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा मुस्लिम समाज महाराष्ट्रात मराठा समाजाच्या मागं राहिलेला आहे. इथून पुढं सुद्धा आम्ही ती भूमिका आहे. त्यातून सुद्धा एक ही आहे की आज सुद्धा आम्ही जे मराठा आरक्षण पडलेलं आहे, ओपन आरक्षण, त्या ठिकाणी आमची भूमिका जी होती की मराठा समाजाला कुठं ना कुठंतरी त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे आणि त्या माध्यमातून आम्ही विचार केला आणि मी माझा अर्ज मागे घेतलेला आहे. या ठिकाणी मुस्लिम समाजाची एक प्रमुख भूमिका निश्चितपणे नगराध्यक्ष होत असताना राहणार आहे. जवळजवळ 16-17 हजार वोटिंग या ठिकाणी मुस्लिम समाजाचं आहे. जरी टक्केवारीनं आपण धरलं तर 12-13 हजार मतं ही मुस्लिम समाजाची या ठिकाणी होणार आहेत. आणि आज आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही असं ठरवलेलं आहे की मराठा समाजातले जे आमचे राजेंद्रसिंह यादव आहेत त्यांना मुस्लिम समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. नेतृत्व आहे तर ज्या ठिकाणी कुठलाही प्रश्न असू दे, मुस्लिम समाज हा प्रामाणिकपणे आमच्या मागं आहे. मी कुठल्या पक्षाचा पदाधिकारी नाही, काय नाही, समाजाचं नेतृत्व आज आपल्याकडं आहे आणि त्या एका अधिकाराने मी सांगतो की आमच्या समाजाने राजेश यादव यांना मतं टाकावी आणि एक बहुजन समाजाचा एक चांगला होतकरू उमेदवार आहे त्यालाही करावं. आणि माझी मराठा समाजात सुद्धा एक अपील आहे की त्यांनीसुद्धा जर साथ दिली तर निश्चितपणे या ठिकाणी मराठा समाजापैकी एक होतकरू उमेदवार नगराध्यक्ष म्हणून निवडून येईल.
वास्तविक बघितलं तर आता त्या ह्याच्यावर टीका आपण करायची बरोबर दिसत नाही. तो सुद्धा मुस्लिम समाजापैकी आहे, पण काँग्रेसने मुस्लिम समाजावर दिलेला नेता आणि मुस्लिम समाजातलं नेतृत्व वर आलेलं नेतृत्व ह्याच्यात फरक आहे.